मंडळी, राज्य परिवहन विभागाने सर्व वाहनांवरती H S R P number plate म्हणजेच high security registration number plate बसवण्याचे निर्देश दिलेले आहेत. सर्व वाहनांवरती आता high security registration number plate बसवणे अनिवार्य असणार आहे, अन्यथा तब्बल दहा हजार रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि H S R P number plate म्हणजे नेमकी कसली number plate याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या शासन निर्णय जी आर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, ज्या वाहनधारकांनी अजूनही H S R P number plate बसवले नाहीत त्यांना या number plate बसवाव्या लागणार आहेत आणि ही प्रक्रिया एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करावी लागणार आहे, अन्यथा दहा हजार रुपये दंड आकारला जाऊ शकतो. याबाबत परिवहन शाखेकडून असा इशारा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरच्या वाहनांवरती हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आधीच बसवलेली आहे, त्यामुळे या वाहनांना अशी number plate बसवण्याची गरज नाही. H S R P number plates या ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या आहेत, त्यावर एक वेगळा रंग असतो आणि युनिक आयडेंटिफिकेशन नंबर देखील असतो. या प्लेट्स त्यामुळे लगेच ओळखल्या जातात. सी सी टी व्ही कॅमेऱ्यात या number plate लगेच ओळखल्या जातात, त्यामुळे वाहन चोरी रोखण्यास मदत होते. असे तसेच यामुळे राज्यात लाखो वाहनांना या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटचा फायदा होणार आहे. त्यामुळं तुम्हीसुद्धा जर तुमच्या वाहनावरती H S R P number plate लावलेली नसेल तर ती आपण बसवून घ्या. जर आपल्या दुचाकीला आणि ट्रॅक्टरला अशी number plate बसवायची असेल तर चारशे पन्नास रुपये आणि जी एस टी आकारला जाईल. तीन चाकी वाहनांना पाचशे रुपये तर चार चाकी वाहनांना आणि इतर वाहनांना सातशे पंचेचाळीस रुपये प्लस जी एस टी असं शुल्क द्यावं लागणार आहे. H S R P plate बसवण्यासाठी तुम्हाला परिवहन विभागाच्या वेबसाईटवरती म्हणजेच transport dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती भेट द्यावी लागणार आहे. त्यानंतर ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. यानंतर फिटमेंट सेंटरवर अपॉइंटमेंट घ्यावी लागणार असून यानंतर तुम्हाला अधिकृत विक्रेत्यांकडून H S R P number plate बसवून घ्यावी लागणार आहे. वेबसाईटला गेल्यानंतर apply H S R P लिंकवर क्लिक करा. यानंतर कार्यालय निवडा. यानंतर तुमच्या कारबाबतची सविस्तर माहिती विचारली जाईल, ती माहिती आपण भरायची आहे.
यानंतर तुम्हाला मालकाचे नाव दिसेल. त्यानंतर तुम्ही केंद्रावरती जाऊन किंवा होम डिलिव्हरीचा ऑप्शन निवडू शकता आणि यानंतर पैसे भरावे लागतात. यानंतर तुम्ही ते number plate बदलून घेऊ शकता आणि तुम्ही निवडलेल्या फिटमेंट सेंटरवर जाऊन ती number plate आपण बसवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्याच सिक्युरिटीसाठी शासनाने ही H S R P number plate बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे आपण वेळेत ती बसवून घ्या, म्हणजे आपल्याला दहा हजार रुपये दंड भरावा लागणार नाही. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा H S R P number प्लेटबद्दल माहिती मिळेल आणि विनाकारण त्यांना या दंडाचा भुर्दंड बसणार नाही. मित्र, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.